हाय त्याच वंडरफुल, बनलाय आज तो पॉवरफुल, सक्सेसफुल ठरलाय, सक्सेसफुल ठरलाय. अरे मास्टर माइंड हाय हा दादा, मास्टर माइंड हाय, मास्टर माइंड हाय हा दादा, मास्टर माइंड हाय.
अरे ऊपर झाड़ पे मार दो पहले.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं.
भुसावळात फक्त दोन कागदांवर घ्या बुलेट. नवीन वर्षात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. आजच फक्त दोन कागदपत्र जमा करा आणि बुलेट घरी घेऊन जा. रॉयल एनफिल्डमध्ये क्लासिकच्या मॅट फिनिशिंग, LED आदी नवीन फीचर्स युक्त सर्वच रिच कलरमध्ये बुलेट उपलब्ध. कमीत कमी डाऊन पेमेंटसह फायनान्स सुविधा देखील आहे उपलब्ध. तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क करा 7020254830. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ.
आपलीच चर्चा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.